नमस्कार मंडळी, Apratim Mejwaani Marathi YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्यात आधी होळीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दोन प्रकारे पुरणपोळी कशी बनवली आहे मऊसूत. पुरण बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी घेतली 1 कप चण्याची डाळ. ही डाळ 1 तासासाठी भिजवून घेतली आहे. डाळ छान भिजलेली आहे. आता ही डाळ मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. आता मी कुकर लावून घेतले. 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत डाळ छान शिजवून घ्यायची. डाळ शिजते तोपर्यंत आपण पुरणासाठी पीठ मळून घेऊया. डाळ शिजण्यासाठी डाळीच्या दुपटीने पाणी टाकून मी डाळ शिजायला ठेवली आहे. 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत डाळ शिजवून घ्यायची आहे आणि डाळ शिजते तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी पीठ मळून घेऊया. पीठ मळताना आपण मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. गव्हाची पौष्टिक पुरणपोळी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. यासाठी मी ही गाळणी घेतलेली आहे. या चाळणीने पीठ चाळून घ्यायचं आहे. ही चाळणी सोजीची गाळणी ज्याला आपण म्हणतो ती म्हणजे 0 नंबरची गाळणी घेतली आहे. याच्याने आपण पीठ गाळून घ्यायचे. पीठ छान पूर्ण चाळून घ्यायचे. या गाळणीने पीठ मळल्याने याचा फायदा असा होईल की याचं मैदा ज्याप्रमाणे बारीक असतो सेम तसंच हे पीठ तयार होणार आहे आणि यामुळे पोळी लाटताना पोळी फाटायची अजिबात भीती राहणार नाही. इतके छान हे पीठ तयार होते. अगदी बारीक मैद्यासारखेच पीठ इथे तयार झालेले आहे. पुरणपोळीचे पीठ मळण्यासाठी मी यात टाकणार आहे पुरणपोळीची चव वाढवण्यासाठी इलायची पावडर घेतली आहे, हिरवी इलायची पावडर. यानंतर यामध्ये जाणार आहे जायफळ पावडर. यानंतर यात टाकायची थोडीशी हळद. हळद टाकून घेऊया, याने पुरणपोळीचा रंग खूप छान दिसेल. यानंतर यात टाकायचं आहे थोडंसं तेल. तेल टाकल्याने पीठ एकदम छान मऊसूत असं मळले जाईल. आता थोडे थोडे पाणी टाकून पीठ मळून घेऊया. यानंतर यामध्ये जाणार आहे चवीनुसार मीठ. हलकंसं मीठ याच्यात टाकून घ्यायचं. याच्याने गोड पुरणपोळीची चव आणखीन छान होईल. जवळजवळ 10 मिनिटे होईपर्यंत हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. मी कुकरचं झाकण काढून बघते आणि पाहूया डाळ आपली खूप छान मऊसूत अशी शिजलेली दिसते. थोडीशी डाळ मी दाबून बघते, पटकन डाळ अशी स्मॅश होते, म्हणजे आपली डाळ खूप छान शिजून तयार झालेली आहे. आता आपण ही बारीक करून घेऊया. आता पुरण मी मिक्सरमध्ये बारीक करणार नाही आहे. पुरण बारीक करायसाठी मी मार्केटमध्ये मिळणारी अशा प्रकारची चाळणी घेतलेली आहे. आता ही चाळणी या पातेल्यावर अशी ठेवून घेतली आहे आणि याच्यात आता आपण ही डाळ, शिजलेली डाळ टाकून घ्यायची आहे.
अशा प्रकारे सर्व डाळ मी याच्यात टाकून घेतली आहे आणि डाळीमधले जे पाणी होतं ते आता सगळं खाली पातेल्यात जाणार आहे. या डाळीचे पाणी कटाच्या आमटीसाठी वापरायचे. या पाण्याची चव आमटीमध्ये खूप छान उतरते. हे पाणी मी आमटीसाठी बाजूला ठेवून देते आणि हे पुरण आता आपण बारीक करायला घेऊया. आता डाळ बारीक करून घेऊया. डाळ खूप छान मऊसूत अशी शिजलेली आहे, त्यामुळे डाळ पटकन बारीक होणार आहे. अशा प्रकारे वाटीच्या साहाय्याने मी डाळ बारीक करून घेते आणि तुम्ही बघू शकता किती पटकन आपली डाळ इथे बारीक होते. वाटीच्या साहाय्याने एकदम पटकन आपले पुरण इथे वाटून तयार होणार आहे. एकदम मऊसूत अशी आपली डाळ शिजली आहे, त्यामुळे अजिबात पुरण वाटायला वेळ लागत नाहीये. छान मऊसूत डाळ आपली इथे तयार झालेली आहे. आता अशाच प्रकारे सगळी डाळ मी इथे बारीक करून घेते. 5 मिनिटात एकदम झटपट अशी डाळ आपली इथे बारीक करून तयार झालेली आहे. खूपच लवकर डाळ बारीक तयार होते. तुम्ही बघू शकता खूप छान बारीक मऊसूत असे पुरण आपले इथे तयार झालेले. आता हे पुरण कुकरमध्ये पुन्हा गरम करून घ्यायचे. यासाठी मी गॅसवर कुकर ठेवले. कुकरमध्ये आता हे सर्व पुरण काढून घेऊया. पुरण थोडे गरम करून घेतल्याने पुरण खूप छान घट्ट असे तयार होते आणि पोळी छान लाटता येते. आता यानंतर यामध्ये टाकायचं आहे गूळ. गावरानी गूळ बारीक किसून घेतलेला आहे. 0.75 वाटी गूळ मी इथे घेतलेला आहे. तुम्हाला जर पोळी आणखी गोड हवी असेल तर तुम्ही आणखीन गूळ वाढवून घेऊ शकता. आता डाळ आणि पुरण छान व्यवस्थित गरम करून घ्यायचे. फ्लेवरसाठी पुन्हा यात मी थोडी इलायची पावडर टाकली आहे. याची पुरणामध्ये खूप छान चव येते. आता यानंतर यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा तूप. 1 चमचा गाईचे तूप मी इथे टाकलेले. आणि आता हे पुरण छान गरम करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जो थोडासा पाण्याचा अंश असतो तो गरम केल्यामुळे निघून जातो आणि पोळी खूप छान लाटता येते. हलकासा घट्टपणा पुरणामध्ये यामुळे येतो. 5 मिनिटासाठी हे पुरण असेच हलवायचे.
पुरण कुकरच्या तळाशी लागू नये म्हणून एकसारखी मी सारखे याला हलवून घेतलेले. आता पुरणामध्ये घट्टसरपणा दिसायला लागला आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करते. छान पुरण आपल्या इथे तयार झालेले. आता एका बाउलमध्ये मी हे ट्रान्सफर करून घेते आणि आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. आता पुरणपोळी लाटायला घेऊया. कणिक बघते मी, खूप छान आपलं कणिक इथे तयार झालेलं दिसतंय. आधीपेक्षाही खूप मऊ आणि सॉफ्ट असं पीठ आपल्या इथे तयार आहे. दोन प्रकारे पोळी कशी लाटायची हे आता आपण बघूया. यासाठी पोळीचा एक गोळा मी इथे घेतलेला आहे. अशा प्रकारे गोळा छान मळून घ्यायचा. पारंपरिक पद्धतीने पुरणपोळी बनवण्यासाठी अशा पद्धतीने एक पारी तयार करून घेतली आहे. आता यात पुरण घालून घेऊया. अशा प्रकारे मी पुरण यात भरून घेतले. तर पुरणपोळीसाठी गोळा तयार आहे. आता आपण ही पोळी लाटून घेऊया. पोळी लाटताना पोळी फाटू नये यासाठी एक टीप वापरायची आहे, ती म्हणजे पिठाला आता मी छान असं बारीक पीठ लावून घेतलं आहे आणि हे हाताच्या साहाय्याने असं प्रेस करून घ्यायचे. पोळी न लाटता हातानेच पोळी प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे पोळी आकाराने थोडी मोठी होते आणि लाटण्यास सोपी जाते आणि पोळी लाटताना फाटत नाही. आता तुम्ही बघू शकता पोळी आपली छान मोठी तयार झालेली. आता मी हिला लाटून घेते. एका साईडला मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तर आता पोळी इथे आपली छान लाटून तयार आहे आणि एका बाजूला तवाही छान तापलेला आहे. आता तव्यावर मी थोडं तूप टाकून घेते आणि आता आपण तव्यात पोळी टाकून घेऊया. पोळी एका बाजूने शेकली गेली आहे. आता मी हिला उलटवून घेते. थोडं तूप लावून घेऊया. पोळी उलटून दुसऱ्या बाजूलाही तूप लावून घ्यायचं आहे.
छान टम्म अशी पुरणपोळी आपली इथे फुगलेली आहे. आता मी हिला एका प्लेटमध्ये काढून घेते. पुरणपोळी बनवायची दुसरी पद्धत आपण पाहूया. ही पोळी मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. अशा प्रकारे पोळीचे दोन गोळे मी घेतले. आता याला पीठ लावून याच्या दोन पारी लाटून घ्यायच्या. दुसरी पण पारी त्याच पद्धतीने लाटून घेऊया. आता दोन पारी इथे आपल्या तयार झाले. आता यात भरपूर असे पुरण टाकायचे आणि ही दुसरी पारी या पारीवर अशी ठेवून पोळी सगळ्या बाजूने छान दाबून घ्यायची. अशा प्रकारे सगळ्या बाजूने पोळी दाबल्यानंतर हिला पीठ लावून मळून घेऊया. अशा प्रकारे आता पोळीची पारी तयार झालेली आहे. आता हिला पीठ लावून लाटून घेऊया. आता पोळी आपली लाटून तयार झालेली आहे. गॅसही इथं छान तापलेला आहे. पोळी मी तव्यात टाकून घेते. आता मी पोळी उलटवून घेते. पोळी छान टम्म अशी फुगलेली आहे. दुसऱ्या बाजूने पोळी छान शेकून घेऊया. आता दोन्ही प्रकारे पुरणपोळ्या आपल्याला लाटून झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता ही पण पुरणपोळी मी काढून घेते. कशी बनवायची याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.